औषध बी संपलंय. हे पोरं कधी येत्या काय माहित बाई औषध घेऊन मारायला. हम्म डोबळेला औषध मारायचं राहिले, टांबाट्याला औषध मारायचं राहिले. कार्टे बी एकदा गाडी घेऊन गेले ना का बिनसूनच जात्या, परत यायचं तपास नाही न काहीच नाही. हा आणि ह्यो आमचा बोकड तर काहीच कामाचा नाही, तो तर गावात राखोळीच घालेले. निवळ दारू प्यायची आणि चव्हाट्यावर बसायचं तांगड्या हालीत कामाना काजाचं. अजून पोरं दिसाना अजून.
काय चाललंय गजराबाई?
काय नाही हो, ते पोरं गेले
बरे झाले बा भेटले. लय लांब, लय लांबून, लय लय लांबून असं ना आलो तुझ्याकडं, मला भेटते का नाही का मा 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 इन्साट वाटतो काय बरं भेटली बरं झालं.
औषध आणायला गेले पोरं, टिपाड भरून ठुले, औषध नाही मारायले. का आला मग इकडे कुठं चालले अंगावली जिम खेळत? काय म्हणते?
मला आहे ना ते सख्या तुक्यानं ठक्यानं सगळ्यांनी सांगितलं तू
माग जाईन टिपाड माग, लई लोड नका देऊ. करशाल परत दुष्काळात तेरावा, परत मोटर चालू करायला लाईट नाहीये.
ते म्हणा तू गजराबाई जाय, गजराबाई चोळून घे, चोळून जर घेतलं ना का शांतच होतं म्हणलं.
हा हा गजराबाई काही रिकामी नाही भाऊ, पार गट्टे पडले लोकांचे साऱ्या गावाचे चोळू चोळू. हा गजराबाई रिकामी नाही, काय कोणी बापडी म्हणून चोपडीत नाही, काय कोणी काम मोडू नाही लागत.
बरं आता पण किती लोक
मी बस तुमचं तासभर चोळीत, पार गट्टे पडले लोकांचे चोळू चोळू, बांगड्या नाही राहिल्या सारख्या अशा हालू हालू. काय सांगू.
गजराबाई तू चोळून जर दिलं ना मी तेव्हा वरचं धरीन भाऊ.
हा म्हणजे
पण माझं जर चोळून जर दिला ना मी वरचं धरीन.
काय दर्शन म्हणजे वरच धरील म्हणजे?
फवारायचं काम नाही का ते, ते वरचं काम करीन मी लागलं असं.
हा मला काय का गरज नाही पडली कामधाम करायची. मी ते माझ्या पोरांची वाट पाहू राहिले, औषध घेऊन येऊ राहिले, अजून येईना.
पण आता मग
आमचं बी एवढं दिसलं का कुठं? बी एवढं दिसलं आमचं कुठं कुठं?
ते पडले वर टांगड्या करून तिकडंच दारू दुकाना पुढं.
त्या भैया अशी इज्जत घालून राहिलं, लय इज्जत घालून राहिलं.
मग त्यालाच विचारलं, त्याला म्हणलं तू बायको कुठे आहे?
हम्म
मला म्हणलं जाय आहे तिथे, ती दी म्हणा माझं चोळून, म्हणा चोळून दिले का थंड होतं म्हणा.
हम्म नाही तो चांगलं काम करतो, तो तिकडं 90 येतो तुमच्यासारख्या कोण आणि चोळायला माका घरी पाठवितो.
मी त्याला नाईट नाही, त्याला सौदी क्वार्टर पाहिली.
हा मग पहा बरं.
म्हणलं जाऊ दे बरं आता.
हम्म त्याच्या या चोळा, त्याच्या या क्वाटरी पायी तर मला चोळू चोळू हाताला गट्टे पडले. हम्म मी साऱ्या गावाचं बसित याच्या क्वार्टरसाठी चोळीत, आणि नंतर मास दुखायला लागल्यावर आणि मग मा कोण चोळीत?
ते आहे
हा बाई
त्या बाई, तो मला सहकार्य करायचं, मी तुला सहकार्य करेन.
मी काला सहकार्य करून तुम्ही मला काला करणार आहे?
तो मला चोळून थंड करायचं, मी तेव्हा वरचं दाबून थंड करतो,
हा मायवाला काय दाबायची गरज नाही आहे आणि काहीच नाही.
दुई दुई हाताने दाबून थंड करतो.
काय दाबून थंड करते?
डोकं का
मला काही गरज नाही पडली, मा डोकंच नाही उठेल. मायवाला त्या एवढ्यानाच पकड डोकं उठवेल.
हा.
मग मग मी देतो ना दाबून.
मला काही गरज नाही पडली दाबायची.
दाबाय जर लागलो ना मला कटाळच नाही, इतकं काचा काचा दाबितो.
बाबा माकच लोक दाबून घ्यायला आणि चोळून घ्यायला येत्या.
बरं मी काय त्याला लावून दाबीत नाही, तसंच दाबितो, कोरडं दाबीत.
मला नाही दाबायचं.
हां.
मला कोरडं नाही दाबायचं आणि मला वलचट करून नाही दाबायचं. हा.
मग आता
इथं माडवाक्याला काय काय वन काय वन वन त्याला तर काही त्यांना कामावर शेंदूरच घातलाय, त्यांना कामावर शेंदूरच घातलं, त्याला फक्त त्याच्या तोंडी तीळ बिजाना, फक्त दारू एक दारू, त्यांना दारूच धरली, दारूपैकी त्याच्या पाचीला पूजेली. आणि त्यांना तुमच्यासारख्या कोण 90 प्यायची, क्वार्टर प्यायची आणि त्यांना माणसं घरी चोळायला काढून द्यायची. म्हणजे गजरीनं हातचं काम सोडायचं आणि बसायचं लोकांच्या चोळीत.
का गाजरा बाई समजा दारू पिऊन आला मग राता करतो का नाही?
हम्म. काय लय तोंड करतो, लय तोंड करतो तो, काही सोप्पा नाही, लय तोंड करतो तो.
जेव. हा तेच म्हणलं. हां. कारण मी जर पिऊन जर गेलो ना, मी रातभर सारखं करतो ना, त्याच्यामुळे मला तोही करतो का?
हम्म. हम्म. लय तोंड करतो तो. Bye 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 बाय.
तो तोंड करतो, मी ना भांडण करतो, भांडण.
असा लाखो टक्क्याचं बोलणं करीतो. आज याचं चोळून दिलं, उद्या त्याचं चोळून दिलं, मला पार कंटाळा आला.
काय काय संशय का तो?
संशय काय आता, कोणाचं काय चोळायचं, कोणाचं काय चोळायचं. तो म्हणतो तो मोठ्याल्या ना बाहेर आरडतो का.
हां हां.
आता समजा तुमचा पाय चोळला ना तर म्हणत नाही का पाय चोळला म्हणून. आला होता ना शिरप्या काल, दिलं ना त्याचं चोळून. हा, असं हात करू करू सांगतो लोकांना, चोळी ती लोकांचं.
नाही वहिनी खरंच बघा, तू आता मी लय लांबून आले.
हम्म. चांगल्या चांगल्या जात्यात अशा गाणी जाती सुद्धा नाही पाठवणारा तोच.
वहिनी बघा वहिनी जाऊन दे, मी लय लांबून आले अशा ना, मला मला निर्मुख नको पाठवू.
मला ना मला टाइमच नाही बाई, तुम्हाला सांगते.
मला आहे ना खरंच वहिनी निर्मुख.
तुम्ही आता काय करीत सुटले?
मग आता कपडे काढतो ना, कर ना सुरू चोळायला.
का आला चोळायला? काय बाई तमाशा आहे
हं? हं?
हे बाया.
हा.
मलाच मात झालंय थोडं, यायने दाडलं गोडन ते निघालं बारबोड.
कसं काय?
मग
बरं बरं, मी काय म्हणतो, तुला येते म्हणून तुझ्या पोहत येते ना लोक.
पण काय मला येतं म्हणजे मी का काय कुठं कोर्स केलाय का काय केलाय?
पण तुला हात गुण आहे ना, हात गुण आहे ना.
हम्म. ए बाया, तुम्ही तर एक एकच कपडे उतरायला लागले आता. अहो, काय असं?
नाही आता येडे आपण दोघंच आहे ना, घेऊ करून.
नाही नाही, दोघं जरी असले तर काय असं? माय पोरं येऊ राहिले, येडे बिडे का काय तुम्ही? काही डोकं आउट झालं काय तुमचं?
पोर यायच्या आधी करून घेऊ. अरे
नेमकं चोळायचं कुठे, खाली का वर?
दुई का चोळायचं?
हं?
लय सणक उठते.
लय सनक उठती. घरी चोळून घ्यायचं ना, नाही ते एखाद्या मोडक्या का जायचं.
नाही ना, ते त्यांना जमाना ना, जे तेच म्हणा गाजरा.
हम्म. ए बाबा, इकडे कुठं कपडे काढू राहिला बाई? काय तमाशा झाला बाई आता. अ बाबाजी, इकडे कपडे नका काढू.
मग आता काही मी का तसं जाऊ का परत?
हं?
मी का परत जाऊ का तसंच?
हे बाई, आता काय करू ग? हं?
वहिनी चड्डी ठेवू का काढू?
ए बाबा, चड्डी ठू का काढू म्हणजे काय?
मग आता ये तू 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 सोडून दे ना मला चांगलं.
हं? मी नाही रिकामी चोळून द्यायला बाई.
हा, मग आता तुला येते म्हणून.
हं?
तुला येतं म्हणून ना.
आपण मग एवढं कुठं कपडे बिपडे काढून आणि तयारी राहते काय काय?
माय एवढं काही निबारा नाही, हाय नरमच आहे.
हा.
दे चोळून आता, एवढं लांब आशा आलो मी.
अहो पण लोक घरी येते चोळायला, तुम्ही कुठं वावरामध्ये आले इकडे चोळा चोळी करायला?
मग त्याला काय होतं तुम्हाला? तुम्हाला कुठं बाई चोळाचे पैसे घे मागून लागलं.
मग पैसे बिगर पैशाचं काय आहे? आता तुम्ही क्वार्टर तिकडच पाजली आहे त्याला.
या बाई, तो मा चोळायचं मी तेव्हा दाबून देईन.
मा काय दाबायची गरज नाही, मा पहिलेच लय डोकं उठले बाबा.
म्हणजे तेव्हा शांत होईल, मा शांत होईल, तेव्हा शांत होईल ना.
मला नको, मला नाही दाबायचं. मा काही गरज नाही पडली शांत व्हायची. मा डोंगा माग कामच मारणाच आहे. हा आले मोठे दाबणारे. इकडं काय करू राहिले असं तुम्ही?
तू म्हणते ना मा मग काम मारणार.
मग हे काम पडेल दिसत नाही का तुम्हाला?
मला वाटलं माग काय म्हणतो का, माग काय नाही.
वाटाणा खुडायचा आहे, डोबळ्या खुडायच्या आहे, पोरं येईना फवारायचे वावर. हम्म.
बरं चेटी काढला का ठोला का?
ती चड्डी राहू द्या व बाई, तुम्ही काय डोक्याला वैताग दिला बाई बाबाजी. अहो ते बेवड्याचा एक पट वैताग आणि तुम्ही दुप्पट वैताग देऊ राहिले.
नाही, मी नाही पेल ना.
तुम्ही किती पिऊन आले आता? हम्म.
ते ना
बिगर पेल्याचे बरी तुम्ही या अशी कुस्ती खेळायला उभे राहिले.
नाही नाही, ते काय आलं वहिनी, ते ना ते असं ते त्याला त्याला जीवाला गोडच वाटा ना त्याच्या चोळल्याशिवाय.
कोणाच्या? चोळल्याशिवाय.
हा.
बराबर आहे.
मग
तुम्ही काय लयच मूर्ताळी का काय काय नु रातभर?
नाही वा मोर झाली नाही ते ना.
मग पण नाही नाही, पार ते चोळायला आलं म्हणून म्हणलेले मूर्ताळी त्या का काय काय नु.
तुझ्या जावान रात्री सकलं ते. हे सकल्यामुळे ना त्याला आली सूज.
बाई बघ बाई आता हा काय प्रकार.
आणि मग म्हणलं आता जायचं कुठं डॉक्टरला तर दाखवायचं कसं, आता तू घरची बाई.
बरं बरं, लाज वाटती ना.
हा घरची बाई, तिला सांगितलं काही हरकत नाही ना.
हा ती नका मुंडकच धरून वडलं काय काय नु बाई.
इसकाच भरला ते असं इकडे तिकडे मान करेन असं.
बाई हा ना,
हा सारखा असं ताटचं ताट झाले.
लयच अवघड झालं बाई, लय अवघड झालं.
हां हा ना. बरं वहिनी, मग त्याला लावून चोळीते का ते चोळीते?
हं. पण इड कुठं चोळीत बसू मी का काय? तेलाच्या बाटल्या घाल, तेलाच्या किटलीत बॉटन चोळ पोट बी का ते काम करते काय?
पण तुला येत आहे ना ग वहिनी.
हा बाई, म्हणून म्हणले घाल तेलाच्या किटलीत बॉटन चोळ पोट.
वहिनी याला कुठं जायचं?
ते तिकडंच का बसा ना, तिकडं तोंड करून बसा ना.
नाही आता ते जाऊ दे, बसतो इकडे.
इकडं कुठं आता का काय मा वटीत मुतात का काय? हा
वहिनी वहिनी करा ना सुरू.
काय सुरू करू?
अगं तुझ्या जावानं राती ना मुंडका तर नदी सकलं ग लई.
हा
तसं आहे ना, तसं त्याचं वाकड तिकडेच व्हाय ना, सारखं ताटच्या ताटच राहील.
बाई आता हो मग.
मग दे ना थोडं नरम करून दे ना.
अहो मी नरम करून देईन त्याच्याबद्दल वाद नाही, नरम करून परत कडक करून देते त्याच्याबद्दल वाद नाही, पण इड कुठं वावरामध्ये?
हा मग आता नाचत्याला मान बाबा, मग आता काय आहे तसं करून घ्यायचं.
हं? त्याला घरी येईन, तुम्ही इकडं चालले. हं?
बिगर तेलाचं चोळ जाऊन दे आता काय.
अहो ते उळ उळ होईन.
जाऊन दे होते किती उळवळ होऊन दे, रक्त लिहू दे तरी मग.
हं? माया हाताला पार तुम्हाला सांगते गट्टे पडले लोकांचे हालू हालू आणि चोळू चोळू.
वहिनी पार रक्त रक्त लिहू सोड, मी गागणार नाही बघ किती चोळ तू.
हं.
चोळ, तुला वाटत तेवढं चोळ.
काय बाई तमाशा झाला बाई.
सांगा कुठं दुखत आहे?
या काय वरून वरून खाली खाली येते.
हा ना, पक मुंडकं सुजलंय या काय त्याच्यावाला मानगुटच.
I I I.
हा खटका आहे ना हा.
ती ना ती नाही ना मुंडका धरून सगळं डायरेक्ट.
नाही नाही, हे डोक्याच्या मागचा हा खटका आहे का? खटका खटका सुजलाय खरा.
नाही नाही नाही, काय तुला वहिनी खरं सांगू का, तिला मी झोपच येऊन द्यायना.
हं हं
तिला राग आला, तिनं जसं मुंडकं धरलं, जसं हिसका भरला तशी त्याला जशी सूज आली तर काहीच केलं ना ते.
हा बाई थांबा तुम्ही झोपा असं वाका बरं.
या बाबा बाबा, I I I I I आ I I I I.
हे देवा.
वहिनी फार खाली खाली कळ लागली बघा हो.
हा ना,
फार खाली कळ लागली, फार खाली पोटात कळ आली.
हा ना.
I I I I I.
आता कुठं आली कळ?
वहिनी मस्त करते बघा तू.
हं आता कुठं कळ आली?
कळ आता खाली चाली उठत.
हा ना, मग कपाळात गेल्या का काय तुमच्या आता पार?
या बाबा बाबा, नाही नाही कपाळात नाही. या बाबा, आ आ आ आ बरं.
धरली का बरोबर? मग बाई तरी तेल नव्हतं, तेल जर असतं ना तर तुमचं मुंडकं मी असं चोळून चोळून मी.
वहिनी वहिनी आता दे घालून मला शर्ट बिर्ट.
हम्म काय ते तुमची तुम्ही घाला ना.
नाही ना वागता येत नाही ना खाली. बाबा बाबा,
हे बाया
तुम्ही तुमच्या हाताने घालून दिलं असतं.
नाही नाही, मुंडकं चोळायचं होतं, पार चड्डी काढून बुवा बसला बाई.
हा वहिनी जावा तुम्ही धाबलं खालून उठलो,
काय बाई तमाशा आहे हा. हं हा ना, पहा बरं
मुळ्यात उठलं, मुळ्यात डायरेक्ट खालून.
बाई. हा ना,
दोघं घालू मग, नाही तर चला इकडे आपण दोघं जण घालू.
हा हा. नाही नाही, काही गरज नाही, तुम्ही आवरा तुमच्या वाला वा.
हा का,
हा
तेच तर म्हणलं बा जाऊन दे.
चाल बाई, आले मायवाले बी पोरं आले. आता ते तुम्ही कपडे घालून राहिले, पोरांचा गैरसमज होईन, मी जाते बाई तिकडं.
आले का? हा
हा
वहिनी थांब ना तरी.
नका नका, पोरं संशय घेतील.
जाऊन दे, पर वहिनी करून द्यायला एकदम भारी बा का, एकच नंबर करून देते माझे. जाऊन दे आता त्या बाबूरावला सांगतो तू तो काय झालं तर तू तिच्याकडे जायचा बिंदास करून द्यायला एक नंबर आहे ती. माय काच एवढं दुखत होते, पण म्हणलं पाहू खरे खरा गुण येतो का नाही. पण नाही जाऊ द्या, पण चोळायला एक नंबर आहे, तिचा नाद नाही करायचा. गावात मस्त बाय आहे पण तिच्या खालीच जातो. तिला आहे ना संध्याकाळी चहा प्यायला बोलितो, तिकडंच करतो मग खर्च पाणी तिला.